खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील वृक्षतोडीकडे वनविभागाचे दुर्लक्ष. पेण तालुक्यातील खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे खरोशी येथील सर्वे नंबर 2008 ब 41 43 1 43 2 44 1 44 2 45 2 लगत 2 दिवसांपूर्वी वनसंपदेसह साग, आंबा यासह इतर जंगली झाडांची वृक्षतोड करण्यात आली असताना वनविभागाकडून याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. दरम्यान खरोशी ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या गौण खनिज उत्खननासाठी या परिसरात वारंवार वृक्षतोड होत असताना वनविभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळे अशा अवैध वृक्षतोडीला वनविभागाचा छुपा पाठिंबा आहे का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी
ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आणि खरोशी गावाच्या हद्दीमध्ये जे गौण खनिज उत्खनन सुरू आहे, ज्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून परवानगी दिलेली नाही असं एका बाजूला सांगितलं असताना तहसील कार्यालयामार्फत आणि पेण प्रांत कार्यालयामार्फत जे परवानग्या दिल्या जातात त्याच्या नावावर अगदी बेसुमार वृक्षतोड, त्याच्यानंतर वनजमिनीतून वाहतूक असं सगळं होत असताना वन विभाग जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे वारंवार पेण RFOंना मी सांगितल्यानंतरही त्यांच्याकडून कारवाई होत नसताना मग आज आम्ही मुख्य वनसचिव त्यांना आपले सरकार पोर्टलद्वारे तक्रार दाखल केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल की साग, आंबा आणि इतर जंगली झाडे जवळजवळ 25 ते 30 झाडे तिथे तोडलेली असताना सुद्धा वन विभागाचं लक्ष नाही. याचा अर्थ नुसतं लक्ष नाही की जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात नाही, त्यामध्ये मला शंका आहे आणि म्हणूनच मी तक्रार वनसचिवांकडे केलेली आहे.
विचारला असून याबाबत त्यांनी 29 जून रोजी शासनाच्या आपले सरकार पोर्टलवरून महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या मुख्य सचिवांकडे तक्रारही दाखल केली आहे. सदर तक्रारींमध्ये संतोष ठाकूर यांनी तलाठी सजा दुष्मी हद्दीतील वनेतर कामास बंदी असलेल्या मौजे घोटमाळ येथील सर्वे नंबर 88 23 88 24 88 25 88 26 महाराष्ट्र वनखातेमधून मागील 6 महिन्यांहून अधिक कालावधीपासून अवैध पद्धतीने दगड खाण उत्खननातून निघणाऱ्या गौण खनिज मालाची वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांसाठी रस्ता बनवून त्यावरून दिवसाला शेकडो अवजड वाहने ये जा करीत असताना वनपरिक्षेत्र अधिकारी पेण यांनी संबंधितांवर आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद प्रक्रिया किंवा सदर वनजमिनीतील अवैध वाहतूक बंद केली नसल्याने संबंधित वनपरिक्षेत्र अधिकारी पेण व वनपरिमंडळ खारपाडा येथील वनरक्षक यांच्यावर नियमोचित कारवाई करण्याचीही मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केली आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड प्रतिनिधी.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.